दोन, तीन.
आता दिसावा. अगं ये हो ग, अगं हो.
आणि आम्ही ना आता जेवायला बसलो, मामी आणि मी. आम्ही नॉनव्हेज, आम्ही दोघीच नॉनव्हेज, बाकीच्या घरातल्यांना सगळ्यांना उपास आहे.
खार्डीला जायला काय आला इकडे मम्मी आणि आम्ही ना आता इथं शिल पाट्यावर थांबल्यावर आणि टायर चेक करून घेतो गाडीचा, कारण की या टायरमध्ये काहीतरी लोचा वाटतं, जास्त दबले टायर. इथे ही सगळी गाडी बसल्या इकडं, ही पण आमच्याच बरोबर आहेत, आताच भेटले आम्हाला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी पप्पा गेलं धरणाला शेतांच्या इकडं आणि मी तोपर्यंत आता घेते जेवण बनवून, तरी बनवायचं डाल तडका आणि जराशा कोल बनवायच्या आहेत. चलो, असेच आता या उषा कोलप्यात ते फक्त यांच्या एकट्याच्यासाठी बनवते आणि आम्हाला सगळ्यांना बनवते डाल तडका. पण बनवत ठेवला आहे की इथं डाल झाली माझी. पहिले मला भूक लागली तर मी ना का माझा कालचा आईस्क्रीम सँडविच खातो, त्याच्यानंतर भांडी घासतो. इथे ना जेवण बनवून झालं, भात मी नंतर बनवतो, तोपर्यंत एवढी भांड्यात ना ती घेते मी आता घसून. आणि इकडे आहे ना आता मी डाल भात लोणचा घेतलेला आहे जेवायला, तर मी घेते जेवू. आणि आमचा वायफाय गेलाय म्हणून TV काय लागणार नाही. चलो.
आणि मला आहे ना हिने आता जेवायला दिले, मी फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही पिक्चर बघतो कुठला तरी.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी घेतली त्या भाकऱ्यांना खुई आणि एक येतात ना ताई बी टाकलं तर वाटाणा उकडत, कारण की त्यांचा बनवायचा आहे रगडा. आणि काल आमची अशीच भांडणं आलती, कारण की व्लॉग कोण कंटिन्यू करे, एकमेकांना बोलण्यापेक्षा व्लॉग कंटिन्यू केलेला बरा. कसं आहे, लोक काल बोलत होती तू अशी तशी, पण आज स्वतःने बसून काही उपडली ती सांगतच नाही.
साट्टाव पडले मी.
इकडे आहे ना माझा भाकरी शिजून आणि भांडी घासून पण झाले. इकडे ताई रगडा, त्यासाठी बटाटे आणि वाटाणा उकडला आणि इकडे कांदा आणि पप्पा गेला आणि टॅमॅटो आणला. तोपर्यंत मी लावतो फोन चार्जिंगला. आणि इकडे आहे ना आता ताई बी घेतलाय रगडा बनवायला. याच्यात आहे ना बटाटा आणि वाटाणा झालेला आहे खिमा. तुम्ही घेत आता कांदा टॅमॅटो ही आणि इकडे खूप पप्पा दूध आणलं आता गरम गरम. इकडे आहे ना ताईंचा रगडा होतोय, तोपर्यंत मी घेतल्यानंतर पुऱ्या तळाला.
इकडे आहे ना आता आम्ही घेतलाय रगडा खावायला. इकडे ताई, इकडे मी. तर चलो. आणि इकडे आहे ना मी आता घेतलाय झालं रगडा खाऊन झाला की नंतर मी घेतलाय तर मग पप्पांना आणि यांना जवला बनवायला. तर चलो, त्याच्यानंतर बनवीन मी आम्हाला खोबऱ्याची कांद्यावरची चटणी. इकडे आहे ना मी घेतलाय खोबरा आणि कांदा कापायला आणि घेतला लावली TV. आणि इकडे आहे ना मी कांदा कापलाय, कढीपत्ता घेतलाय आणि त्याच्यात सगळं लसूण, खोबरा, मिरची, कोथिंबीर आणि मीठ टाकलाय. तर तो घेते आता मी वाटून. आता मी बसलो जेवायला. इकडं ताई इकडं आलाय सिम्बा आमचा, मगाशीचा अंधार आलेला. तर चलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी आहेत ना इकडं बसले आणि TV बघत. मम्मी बसले आणि TV बघत. जेवायला काय बनवायचं आहे?
तुम्हाला की खायची? एकादशी ना इथं माजरी.
आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी असतो म्हणा.
हा, मग त्या दोन दोन असतात, त्या चार असतात.
इकडे आहे ना मी घेतले भाजी कापायला, कांदा लसूण सोलायला घेतलाय आणि इकडे मम्मी पण सोलता आणि बिड्डा आणि इकडे लावली टीव्ही. इकडे घेतलं मिरची कापा टाकली. इकडे आहे ना आता मम्मी बिड्डा कापला नाही, मी सगळं साफ केलता, म्हणजे कापून घेतले आणि आता घेतले मी भाजी बनवायला. तर चलो. इकडे आहे ना माझी भाजी पण झाली आणि मी चाललो आता बाहेर. तर चला. आणि इकडे बसल्या मम्मी पप्पा आणि इकडे बरं हो ना का काय आला?
गरीब आहो.
शेत हो तुम, शेत हो, मेरे से ज्यादा शेत हो तुम.
इव्हनिंग सगळ्यांना. तर आता आम्ही आहे ना निघलो
खार्डीला जायला. काय आला इकडे मम्मी.
अश्विन, मीना, चैताली, आम्ही निघलो खार्डीला जायला सगळी. आज बाबाची रिटायरमेंट आहे ना, तर बाबा मामाही फोन केला.
शर्ट घालायचं ना, आम्ही ते दिवशीचं साड्या लावल्या.
अरे राम दे, चला त्या दिवशी सारे मग एकदा लेवणी म्हणून साडी डबल लावायची नसतं का? हा.
बाई, मोठी माणसं आहेत ती.
हो.
एक बार यूज करे तो फेक डाले.
त्यात लावायला लागतं ना मला.
<laughs> चला आता चाललो. मावशीला पण मम्मीने फोन केला, मावशी पण बघते. मावशी आपल्या बरोबर आहे का?
बरोबर, म्हणजे आपली पाठी होती.
पाठी पाठी येत आहे, असं, चला.
तीन माणसं कशी यायची? तीन माणसाला तर लगेच येतली असती. तीन माणसाला राहणार ना?
तीन.
कशी राहतील?
डिक्कीम बसावं लागेल मामाला मोदक सारखा. मामा ना मग कोण आहे?
माझ्या ना बाई सगळी जणी.
असा आहे का विषय? चालेल.
आणि आम्ही आहे ना आता इथं शील पाट्यावर थांबल्यावर आणि टायर चेक करून घेतो गाडीचा, कारण की या टायरमध्ये काहीतरी लोचा वाटतं, जास्त दबले टायर. जसं ही सगळी गाडी बसल्या इकडं, ही पण आमच्याच बरोबर आहेत, आताच भेटले आम्हाला.
ती पण आमच्याच बरोबर आहेत. तिथे चेक करता आम्ही.
आता आहे ना आम्ही गाडीनच 15 मिनिटं झाली बसलो आणि आम्हाला आला कंटाळा.
अरे असे ना तर तशी जायची होती.
केसर
बसली मांडीवर.
बाय. जाम कंटाळा आला. कदा पोचायला जाम टाइम लागला खार्डीला पोचायला.
ती म्हणजे कसं तिने पप्पांचा बघला.
आणि अजून माझ्या टायरचा काहीतरी चालू आहे, म्हणजे पंक्चर झालं, चेक करतो.
सगळी डोकरी आहेत.
आम्ही आहे ना आता सगळी इकडं बसलो. हाय.
हाय, मी कोण?
तुम्ही मानव.
आणि आम्ही ना आता जेवायला बसलो, मामी आणि मी. आम्ही नॉनव्हेज, हा, आम्ही दोघीच नॉनव्हेज, बाकीच्या घरातल्यांना सगळ्यांना उपवास आहे.
चला, आता आम्ही घेतो.
या दोघीने एकादशी वगैरे काय दिसतच नाही ना, बघा ना.
व्हेज बिर्याणी.
हो, सॉरी, बघण्यात थोडा प्रॉब्लेम झाला. व्हेज बिर्याणी येतं, व्हेज मटन, मशरूम. मशरूम. जेवा जेवा बाबा.
ही आम्हाला बोलत होते आणि स्वतः पण जाऊन तिकडे मटण खावायला बसली. आम्हाला बोलत होते.
तुला स्टोरेजच ना.
हाय, दिसत अख्खा व्हिडिओ तुमची दोघांची. तुम्ही काय खाता होता दोघं?
आम्ही पनीर होतो, पनीर.
पनीर खाता? चांगलं आहे, चालेल, कंटिन्यू. आणि इकडं ना बाबा आता पोस्ट देतात. आणि आम्ही आता जेवून आलो सगळे आणि इकडं बसलो.
का बावऱ्या मोठ्या ना.
अक्का दिसतो का? अगं ये हो ग, अगं हो.
आरसा.
अक्का 450 रुपये येईन.
असं होतं खाली असं.
तू टेन्शन नको जाऊ.
No tension.
यो काय यो?
450 घेईन अक्का, 450. मी 450 घेईन, 500.
काय पुढचे घेऊ की डगर आहे?
गोरीला आहे, गोरीला.
डगर आहे बघ का?
गोरीला आहे. 450चा आहे तो.
आणि आता गँगचं आगमन झालेलं आहे.
बाहेर लांबशीच दिसत.
खिडूकपाडा गँग एंट्री.
सगळे उठायला टाळ्या वाजवा, सगळे उठून टाळ्या वाजवा.
वन, टू.
सगळे उठून टाळ्या वाजवा. एक, दोन, तीन बोलून तवा. एक, दोन, तीन.
आणि आता आहे ना
हे त्यांची ग्रँड एंट्री करा.
ए, भाऊसा, भाऊसा.
खिल्लार जोडी आली, खिल्लार जोडी.
गप्प बसा. आणि आम्ही आहे ना आता निघलो घरी जावायला. आणि आम्हाला आहे ना रस्त्यावरची भाऊनी खावायला दिला गोपी मलाई आणि बिस्किट. तर आम्ही येऊन घरी आता बसलो, नंतर डायरेक्ट फ्रेश वगैरे होऊन करू व्लॉग एंड. आणि आता आहे ना रात्रीचं 12:15 झालं आणि आम्ही चाललो ओव्यावर. आम्हाला लागली जराशी भूक.
जराशी भूक लागली.
जराशी लागली, चला. आणि इकडं आमच्या गेट हाऊस सुतेरा बघा कसला डेंजर मोठं आहे बेकार. थांबा बसू दे. आम्ही ना एवढा सगळा घेतला. इकडं आम्ही घेऊन आलो चिकन पिझ्झा, दोन व्हेज बर्गर आणि एक चिकन बर्गर. तर बाय बाय.